तर राम राम मंडळी, आपल्या Aniket karande farmer ब्लॉगवरती आपले मी सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आपण चाललो आहे आता सीना नदीकडे. सीना नदीला भरपूर असं पाणी आलेलं आहे आणि आपण ते बघण्यासाठी चाललो आहोत. तर बघूया पुढे काय होते. तर मित्रांनो, आपली गरिबाची स्प्लेंडर तुम्हाला तर माहीत आहे. या स्प्लेंडरनं आपलं आयुष्यभर साथ दिली आणि तिलाच घेऊन आपण चाललो आहे. आपल्यासोबत होते पठाण भाई. पठाण भाईला घेऊन आपण चाललो आहे आता. आणि बघा व्ह्यू कसा दिसतोय तुम्हाला, व्ह्यू टॉप दिसतोय की नाही बघा. फुले बिले कसं टॉपचा हिशोब सगळा. हे सोलापूरचा पुणे हायवे आहे, पुणे सोलापूर हायवे हे बघा. एक सुद्धा गाडी नाही. आणि जेसीबीवाला कुठनं आला आई घालल्या काय माहिती आहे. जेसीबीवाले अरे अंगावर घालतो काय. मग मी सावधून माझीच गाडी कडला घेतली, अंगावर बिंगावर घालेलं म्हणून. आणि आपण आलो आता सीना नदीच्या कडला. मित्रांनो, पाणी बघा, 1 किलोमीटर दूरवरूनच आम्हाला पाणी बघायला चालू झालं, भेटलं. आणि किती भयंकर पाणी, ऊस बीस सगळा बुडला. ऊसाला पाणीच, ऊसाच्या नाकात तोंडात सगळं पाणी गेलं. अरे रे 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 रे, लागली वाट ऊसाची पाक. आपला तो लांबोटीचा जो ब्रिज आहे ना, त्या ब्रिजपाशी आलो तर बघतो तर काय, ब्रिज खाली सगळं पाणीच. आता पलीकडे कसं जायचं हा विचार करण्याआधी इकडे जाऊन यावं म्हणले आणि पुढे चाललो. आणि सूर्यभाव कसा बघायला बघा आपल्याकडे. बघा पाणी बघा तुम्ही सगळीकडे. आता नुसतं पाणीच बघा रे भावानो, आई घाला रे बाबा. ही सगळी इथं ऊस होता बरं का, सगळं पाण्यानं भरलाय. आणि इथं पलीकडचा ऊस तर सगळा बुडूनच गेला पाण्यात. आणि इथं शेंडा शेंडा दिसते आणि तिकडे तर सगळा बुडूनच गेलाय. काय मग चाललो, किती बघा पाणी, भयंकर असं पाणी आहे. आणि या पाण्याचे म्हणजे लय पातळी भयंकर आहे. पाऊस लय मित्रांनो खतरनाक पडलेला आहे. आणि इकडे सगळं रस्ता बिस्ता सगळं पोलिसांनी बंद केलेला आहे इथं. तर मित्रांनो, माणसं जी पुराच्या पाण्यात अडकली तसं सापसुद्धा पुराच्या पाण्यात अडकलेला आहे. बघा सगळं पाणी आणि ह्या एरंड्याच्या झाडाने त्याला, एरंड्या झाडाने त्याला आसरा दिला. बघा साप कसा आहे बघा तुम्ही, टॉपचा विषय. आणि इकडे सगळी नदी वाहते. या कोपऱ्यात साप येऊन बसलाय. पाण्याचा वेग बघा मित्रांनो किती आहे, भयंकर असा पाण्याचा वेग आहे. उडी मारली तर गावात सुद्धा नाही, असला वेग आहे भयंकर. मित्रांनो, भयंकर असं पाणी आहे. पुलाच्या म्हणजे पुलाला चिटकतच आले वरच्या साईडला, एवढं पाणी आहे. त्यामुळे मित्रांनो पोलिसांनी वाहतूकसुद्धा बंद केली आहे. पोलिसांनी खबरदारी घेतली की बाबा वाहनं बिनं काय वाहून जाऊन यायची. आणि मित्रांनो, हा ऑपोजिट साईडचा व्ह्यू आहे, बघा तुम्ही कसा दिसतोय. सुनील हॉटेल इकडं आहे, त्या सुनील हॉटेलमध्ये सुद्धा पाणीच आहे आणि तिकडं जयशंकर हॉटेलमध्ये सुद्धा पाणीच आहे. बघू शकता तुम्ही, इतकं भयंकर असं पाणी इथं साचलेलं आहे. बघा प्रवाह कसा असा संत गतीनं चालू आहे इकडचा आणि तिकडं प्रेशरनं चालू आहे.
पोलीस भाई बोलते सबको कोलते. चला मग सगळ्यांना शेवटी मी जाता जाता एकच सांगतो, काळजी घ्या, सतर्क राहा आणि आपलं बचाव करण्याचा बघा या महापुरापासून. जय हिंद, जय महाराष्ट्र.